आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे पोलीस अंमलदार विशाल कुंवर व समाधान वाजे यांना गोपनीय माहिती मिळाली की अट्टल सोनसाखळी चोरटे नाशिकरोड येथील गोसाईवाडीमध्ये येणार आहे. तात्काळ गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विवेक पाठक, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, पोलीस शिपाई स्वप्नील जुंद्रे, परमेश्वर दराडे, संजय सानप, विशाल कुंवर, परवीन वानखेडे, समाधान वाजे, महेंद्र खांडबहाले, तेजस मते, जितेंद्र वजिरे, PSI Bharti Devkar, Leela Adakmol यांनी गोसाईवाडी परिसरात सापळा रचत विना नंबर प्लेट मोटरसायकलवरील फिरणारे नवनाथ विठ्ठल शिंदे वय 19 राहणार परभणी, अजय विष्णू कांबळे वय 19 राहणार बुलढाणा यांना ताब्यात घेत पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी 4 गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्याकडून मोटरसायकलसह सोने असा 5,76,230 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. पुढील तपासकामी इंदिरानगर पोलीस ठाण्यात ताब्यात देण्यात आले आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.